संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे 8 मार्च रोजी महाशिवरात्री उत्सवानिमित्त शिवजीचे पूजन करून फराळ वाटप करण्यात आले. सोनाळा बसस्टॉपवर सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील व वारी हनुमान तीर्थक्षेत्र येथील श्री भारती महाराज यांच्या उपस्थितीमध्ये शंकरजींच्या मूर्तीचे पूजन करून उसळ, केळी, चहा, संत्री असा अल्पोहार देऊन कार्यक्रम करण्यात आलाय. यावेळी सोनाळा गावचे सरपंच हर्षल खंडेलवाल, शंकरनाथ विश्वकर्मा, गजानन शिरोडकर, सतीश वानखडे, श्याम बोरपी, विनोद राठोड, विकास बागलकर, सुभाष डोमाळे, मयूर उंडे, पंजाब धारपवार व सर्व शिवभक्त हजर होते. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.